नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Bhagyashri Recipesमध्ये. आज आपण बनवणार आहेत अंडा भुर्जी. आता आपण एक कांदा कापून घेऊया. आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची बारीक चिरून. हे बघा, आता आपला कांदा आणि कोथिंबीर बारीक छान चिरून झालेले आहे. आता आपण अंडे फोडून घेऊयात. एक पातेले घेतोय आता आपण. आता आपण या ठिकाणी चार अंडे घेतलेले आहेत. आता हे चार अंडे फोडून घेऊयात आता आपण. बघा, हे चार अंडे आता आपण फोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये टाकायचे थोडीशी हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ. आता हे छान आपण फेटून घेऊयात व्यवस्थित. हे बघा, अंडे छान फेटून तयार झालेलं आहे. आता आपण हे पण साईडला ठेवून देऊया. आता आपण गॅस चालू करूया. आता आपण कढई, आता आपण यामध्ये टाकतोय दोन माप तेल. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. यामध्ये टाकायचं आपल्याला बारीक चिरलेला कांदा. एक कांदा घेतला होता या ठिकाणी मी. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे आता आपल्याला. हे बघा, कांदा आपला छान परतून तयार झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं फेटलेलं अंड. आता हे आपल्याला छान एकत्र मिक्स करायचं आहे. हे बघा, आता आपल्याला हे कंटिन्यू जोवर आपली भुर्जी सुट्टी सुट्टी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच मिक्स करत राहायचं आहे कंटिन्यू. आता आपण टाकणार आहेत कोथिंबीर. अंडा भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे एका प्लेटात काढून घेऊया.
आता आपण आणखीन थोडीशी कोथिंबीर टाकूयात वरून. एक भाकरी घेऊयात, ज्वारीची भाकरी, लिंबाची फोड आणि असा हा फोडलेला कांदा. हे बघा, आता आपली ही अंडा भुर्जी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.